चला तर मग आज आपण एकदम सोप्या पद्धतीने तयार होणारी अशी अळूवडी बनवूया. त्याच्यासाठी इथे मी अळूची पानं घेतली, स्वच्छ धुवून घेतली, त्याची देठ व शिरा सुद्धा काढून त्यावर एकदा लाटणं फिरवून घेतले. आता मी एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, आलं लसूण हिरव्या मिरचीचं वाटण, चिंचेची चटणी, त्यानंतरच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि एकदम थोडंसं लाल तिखट घालून थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं व्यवस्थित घट्टसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं. नंतर अळूची पानं व्यवस्थित पुसून घ्यायची, त्यावर हे मिश्रण व्यवस्थित चारी बाजूने लावायचं. तसंच उलटे पालटी पानं ठेवत आपण 4-5 पानांची अळूवडी बांधून घ्यायची. व्यवस्थित घट्टसर अशी जी वडी आपण इथं बांधून घ्यायची. वरनही थोडंसं बॅटर लावून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटांसाठी स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवायचं. नंतर ह्याच्या मध्यम जाड आकाराच्या वड्या पाडायच्या आणि गरमागरम तेलात दोन्ही बाजून तळून घ्यायच्या. एकदम छान आणि एकदम चवीला खमंग व खुसखुशीत अशा वड्या तयार होतात, तेलात अजिबात सुटत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.